पावती फाडून
किती रुपयाची पावती?
कॉर्पोरेशनची जाऊन चौकशी करा तुमच्या.
किती रुपयाची? अरे तुम्ही सांगा ना, तुम्ही आता टँकर आणले ना महापालिकेचं.
मागच्या वेळेस जे पाणी घेतलं होतं किती रुपयाची पावती फाडली तुम्ही? मागच्या वेळेस पावती फाडली होती किती तुम्ही पाणी घेतलं होतं?
कोणी कोणी मग तेच विचारतो, कितीची पावती फाडली?
मी तेच म्हणतोय की मागच्या वेळेस जे पाणी घेतलं होतं तुम्ही ते कितीची घेतली होती तुम्ही?
आता फाडतो ना मी, आत्ता फाडतो ना मी पावती. कितीची?
आता नाही देते ना, आता नाही देते ना, देत नाही ना मी आता.
आम्हाला देत नाही का? बरं ठीक आहे. बोले और अभी लेके आ गया और अभी क्या बोल रहा, मैं देता नहीं. अब देखता ना सोमवार को उसको. सगळ्या गल्लीला असती ना, पळू राहिला पाहतो. मग स्मशानभूमीत घातलं तरी टँकर, स्मशानभूमीत घातलं.
काय सांगणार, अक्षरशः जे तुम्ही टँकर, पाण्याचं टँकर महानगरपालिकेचे अवैधपणे जे विक्री करत आहेत त्यांच्या तुम्ही आता ते टँकर दिसत आहे त्या व्हिडिओमध्ये, नेमकं कुठं चालू होतं टँकर आणि कुठून भरलं त्यांनी?
ऍक्च्युली गोष्ट अशी आहे का पाण्यावाला काय करतो, पाणी सोडत नाही, पाणी कमी दाबाने सोडतो किंवा आठ दिवसाला दहा दिवसाला पाणी मिळतं आणि त्यांनी काय होतं, लोकांना पाणी मिळत नाही. मग पाणी न मिळा न मिळाल्यामुळे महानगरपालिकेचे काही कर्मचारी जे टँकर चालवतात ते काय करतात, लोकांना तुम्हाला चारशे पाचशे रुपये द्या, आम्हाला सगळे मिळून कॉन्ट्रीब्युशन करून असे दोन अडीच हजार अडीच तीन हजार रुपये जमा करतात आणि एक टँकर मागवतात. ऍक्च्युली ते टँकर फ्रीमध्ये असतं, ज्या ठिकाणी पाणी येत नाही त्या ठिकाणी मनपाचं काही असतं, कारण आम्ही टॅक्स भरतो, आमच्या घरी नळ हे नळाचा टॅक्स भरतो आम्ही, महापालिकेला घराचा टॅक्स भरतो. मग पाणी देण्याचं हे दायित्व महापालिकेचं आहे, पण पाणी न आल्यामुळे महापालिका टँकर पाठवते. मग हे लोक काय करतात, ते सगळ्याकडून चार चारशे रुपये जमा करून घेतात. जे पाणी देत जे पैसे देतात त्यांच्या त्यांनाच पाणी दिले जातं आणि जे पैसे देत नाही त्यांना डायरेक्ट म्हणतात ते आम्ही आमचं पाणी आणलेले आहे, आम्ही देत नाही.
बरं, जे टँकर धरले गेला नेमकं त्याच्यावर नंबर प्लेट वगैरे काही होती?
ते टँकरवर नंबरही नाहीये, त्याचा पूर्ण व्हिडिओ व्हिडिओ काढला आम्ही, त्याचा नंबर नाही. त्या ड्रायव्हरला कर्मचाऱ्याला आम्ही विचारलं तर तो म्हणतो पावत्या आहे, पावत्या पण दाखवत नाही. जर तुम्ही पावत्या घेतल्या, पावत्या फाडल्या म्हणता ना, मग पावत्या. आणि हे सर्वच म्हणजे दर दररोज चालू आहे, असं नाही आहे का पहिल्यांदाच नाही. पेठेनगरला, नंद भावसिंगपुरा, आपला भीमनगर भावसिंगपुराला, लालमाती त्या ठिकाणी डायरेक्ट दररोज हेच हेच प्रकार घडतो, तरी प्रशासन कुठलीच कारवाई करत नाही.
बर बर ते विक्री कशी करतो पाण्याची? म्हणजे आता आहे
म्हणजे ते टँकर घेऊन येतो आणि चार चारशे रुपयामध्ये प्रत्येकाकडून चार चारशे रुपये घेतो, म्हणतो अडीच हजाराचा तीन हजाराचा टँकर आहे, हे तुम्ही सगळे चार चारशे रुपये जमा करा आणि मला द्या, मग ते पैसे घेतो. आता त्यात वरचे अधिकारी वगैरे मिळालेले असतील सांगता येत नाही, कारण आम्ही अधिकाऱ्याला फोन केला तर त्यांनी डायरेक्ट म्हणले आम्ही टँकर वगैरे पाठवलं नाही.
हा.
मग टँकर यांनी पाठवलं नाही, हा टँकर मिळाला कसं काय?
तर कुठून भरला त्यांनी ते?
ते क्रांती चौक पाण्याची टाकी आणलेलं होतं,
बरं, आता कोणत्या वार्डामध्ये ते विक्री करत होता?
भीमनगरमध्ये साठी चौकामध्ये विक्री करत होतं. जेव्हा आम्ही पकडलं ना त्याला, तेव्हा त्यांनी ते टँकर तिथून काढलं आणि स्मशानभूमीमध्ये जाऊन लपवलं टँकर.
बरं, आता संबंधित अधिकाऱ्याला तुम्ही चर्चा करणार आहे की भेटणार आहे या संदर्भात?
हा, आता सुट्टी असल्यामुळे काही त्यांच्याशी चर्चा होऊ शकली नाही, पण एप्रिल झाल्याच्या नंतर आम्ही त्यांना भेटणार आहे आणि त्यांना या गोष्टीची सविस्तर माहिती घेणार आहे. साहेब, हे टँकर इथं कसं काय? त्या टँकरवर नाव नाही, नंबर नाही. जर उद्या कोणाचा अपघात झाला, काही घटना घडली, कारण आमच्या इकडे छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, त्या गल्ल्यामध्ये टँकर जायला अवघड आहे आणि अशा ठिकाणी त्या त्यावर नंबर नाही, म्हणजे आज चोरीचा तर नाही आहे टँकर. चोरीचे टँकर महानगरपालिका वापरते अशातला भाग तर नाही आहे.
बरं, काय कारवाई व्हायला पाहिजे टँकरवरती?
टँकरवरती म्हणजे आता तो कोणाचा टँकर आहे, त्याच्यावर नंबर का नाही आहे, तो माणूस कोण आहे, त्याच्याकडे I card नाही, काही नाही, त्यांनी पावत्या घेतल्या त्या पावत्या नाही आहे. या सगळ्या गोष्टीची माहिती पाहिजे ना. प्रशासनाने जर महानगरपालिका टँकर विकताय त्याबद्दल नाही म्हणणं माझं, पण ज्या ठिकाणी पाणी नाही आलं त्या ठिकाणी टँकर पाठवलं, त्या टँकरचे पैसे हे लोक घेत आहे, हे चुकीचं आहे.
आपलं नाव?
माझं नाव राजू प्रधान, सामाजिक कार्यकर्ता.
नमस्कार, आपण पाहत आहात Shabdmat न्यूज चॅनल. Dainik Shabdmatच्या माध्यमातून एक दिवस अगोदरच आपण महानगरपालिका प्रशासनाने जे पाण्याचा व्यवस्था केलेली आहे, एन फाईव्ह शिष्या कॉलनी पाण्याच्या टाकीवर आपण उज्ज्वल घेतलं होती, तिथली बातमी प्रकाशित केली होती आणि कुठेतरी आज भीमनगर भावसिंगपुरा परिसरामध्ये चोरटी वाहतूक करताना टँकर अक्षरशः एक सामाजिक कार्यकर्ता राजू प्रधान यांनी पकडलेला आहे आणि ते व्हिडिओ आम्हाला प्राप्त केला. त्यांनी त्यांनी स्वतः स्वतः दैनिक शब्द मला मतला प्रतिक्रिया दिल्या, कारण या आपल्या जिल्ह्याला मोठं धरण लाभलेलं आहे गोदावरी धरण. त्या धरणातून पाणी आपल्या शहराला आज उपजीविकेसाठी पिण्यासाठी पाणी उपलब्ध होतो. कुठेतरी महानगरपालिका प्रशासनाने याच्या दुर्लक्ष असल्यामुळे अधिकाऱ्याचं आपल्या शहरातलं पाणी अक्षरशः चोरीच्या मार्गाने माफिया, आता पाणी माफिया झाले, पहिले वाळू माफिया होते, जमीन माफिया होते, आता पाणी माफिया पण आता आपल्या शहरात मध्ये आलेले आहे. कुठेतरी पाणी माफिया या टँकरच्या द्वारे आपल्या शहरातलं पाणी चोरट्या मार्गाने आणि विक्री करू लागले. आज टँकर धरण्यात आला. महानगरपालिका प्रशासन आणि महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत साहेबांनी कुठेतरी अशा माफियाला आळा घालायला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. या दैनिक Shabdmatच्या माध्यमातून आम्ही त्याच बातमी प्रकाश केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सामाजिक कार्यकर्ता राजू प्रधान यांनी ते टँकर झालेला आहे. आता प्रशासन याच्यावर काय कार्य कारवाई करणार हे पूर्ण आपल्या जिल्ह्याचे आणि शहराचं सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक, खासदार, आमदार, पालकमंत्री यांचं लक्ष आता लागणार आहे. आणि याच बातमीच्या माध्यमातून कुठे कुठेतरी आपल्या शहराच्या नागरिकाचे डोळे डोळे उघडणार आहे. ते याच जेवढे पाण्याच्या टाक्या शहरामध्ये आपल्याला पाणी उपलब्ध करतात, कुठेतरी नगरसेवक सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याच्यावर वास ठेवायला पाहिजे. आणि टँकर कुठं बेकायदेशीर विक्री करत असेल ते टँकर धरून पोलीस स्टेशनला न्यायला पाहिजे, कारण आज पिण्यासाठी पाण्यासाठी फार मोठा.